नेहमी लोकांसाठी कसलाही वाईट परिस्थिती असू दे, चांगली परिस्थिती असू दे, नेहमी उभं राहणे ही वृत्ती असणारे एक या ठिकाणी हे नेतृत्व आहे. त्याच्यानंतर काही दिवसात काम चालू झालं, तोपर्यंत परत शिंदे साहेबांनी केलेल्या प्रा पराक्रमामुळं परत आपल्याला थांबायला लागलं, विकासाला थोडी ब्रेक बसला. परंतु त्यातही न थांबता आज बंटी साहेब असतील, ऋतुराज दादा असतील, संजय साहेब असतील किंवा डी वाय पाटील कुटुंब असेल, या कुटुंबाचे असणारे संबंध आणि यांचा स्वभाव यामुळं निधीला इथे या ठिकाणी कुठं कमी पडला नाही. आता मगाशी आमच्या भगिनीने जसं सांगितलं की साडेसातशे कोटीचा निधी या ठिकाणी ऋतुराज दादांनी या दोन अडीच वर्षामध्ये आणला. आता बाकीचे बरेचसे मध्ये वरिष्ठ नेते बोलतील, काही टी एस पाटील सर असतील, काही जणांनी आपली मतं या ठिकाणी मांडले आहेत. मा माझी आपल्याला या रिंग रोड परिसरातील नागरिकांना एक विनंती आहे की या ठिकाणी काम करत असताना आज लक्षतीर्थ वसाहतपासून राजेंद्र नगर परिसर आहे, उपनगराचा परिसर फक्त म्हणतोय मी, या ठिकाणची जी कामं विकासाची आपल्याकडून चालू होती त्यामध्ये साठ कोटीची कामं साठ कोटीची कामं या वेळेला रद्द करण्यात आली. आज ज्या वेळेला कोणताही लोकप्रतिनिधी असेल तर त्याचे एक कुठल्याही पक्षावर ईर्ष्या असेल, काही असेल ते असणार, त्याबद्दल वाद नाही, परंतु ती ईर्ष्या ही विकासात्मक असावी असे माझं मत आहे. लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना तुम्ही विकासात्मक स्पर्धा करा, आपण ही लोकांच्या दारातलीच कामं करायचं. आम्ही दहा वीस रुपयाचं काम करत असेल तर तुम्ही शंभर दोनशेची कामं करा, आम्हाला अडचण नाही, तुम्ही सत्तेत आहे. परंतु आम्ही जी दहा वीस रुपयाची करतोय ती पण तुम्ही जर काढून नेऊन जर कुठं मुंबई पुणे इकडे या ठिकाणी जर निधी वळवत असाल तर हे अतिशय चुकीचं आहे, आपल्याला माहीत असलं पाहिजे. आपल्या ह्या पाच प्रभागामधलं, मी बाहेरचं जास्त बोलत नाही, मी साठ कोटी सांगितलं, हे टोटल तुम्हाला राजेंद्रनगर लक्षतीर्थ वसाहत या टोटल पट्ट्यातलं सांगितलं, परंतु आपल्या ह्या पाच प्रभागातलं जर निधी कॅन्सल केलेला जर तुम्ही आकडा काढला तर तो साधारण पंचवीस कोटीच्या आसपास आहे. त्यामध्ये बंटे साहेबांचा एक रिंग रोडला उपनगरातील खेळाडू असतील सगळ्यांना एक बालेवाडीच्या धर्तीवर या ठिकाणी एक स्टेडियम व्हावं ही त्यांची इच्छा होती. इथून पुढंच काही अंतरावर आरक्षित क्रीडांगणाच्या आरक्षणाची जागा आहे, सत्तर ऐंशी कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी एक इंडोर स्टेडियम व्हावं, ज्या ठिकाणी खेळाडूंना सगळ्या सुविधा राहण्यासहित सगळ्या सुविधा मिळाव्यात आणि इंटरनॅशनल स्पर्धा व्हाव्यात या ठिकाणी, या धर्तीवर त्याचं त्यांनी प्लॅनिंग केलं होतं. त्यासाठी दहा कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करून आणले होते, परंतु ते एक दोन दिवसात काम करायचं म्हणून आम्ही त्यावेळेला सर्वच आमचे सहकारी, आम्ही बंटे साहेबांनी आम्ही जागा बघून आलो, उद्घाटनाची तारीख ठरली आणि वर्क ऑर्डर दुसऱ्या दिवशी येणार आणि वर्क ऑर्डर यायच्या आधी त्यांनी कामं कॅन्सल केली.
हे अशी साधारण पंचवीस कोटीची कामं या ठिकाणी आहेत. म्हणजे ही कामं ही तुमच्या दारात होणारी कामं होती, हे कुणाच्या घरात होणारं काम नव्हतं. सार्वजनिक गरजा लोकांच्या पूर्ण व्हाव्यात यासाठी काम हे आणलेला हा निधी होता. हे सांगण्याचा उद्देश हा आहे की आपल्याला देणारा पाहिजे का काढून घेणारा पाहिजे, ही वृत्ती आता विरोधकांच्याबद्दल जास्त बोलायचं नाही असं बऱ्यापैकी ऋतुराज दादांचं हे असते. त्यांचं नेहमी एक वाक्य असते की आपली रेस कशी वाढेल हे आपण बघितलं पाहिजे, दुसऱ्याची रेस पुसण्यापेक्षा आपण आपली रेस वाढवूया. ते कधीही दुसऱ्याबद्दल कधीही चुकीचं बोलत नाहीत, वाईट कधीही बोलत नाहीत. म्हणजे त्यावरून त्यांचा स्वभाव काय आहे, आज त्यांना असा इथं कोण माणूस साहेब नाही आहे की त्यांना तो भेटलेला नाही, परंतु समोरचा उमेदवार असा आहे की ह्यातल्या ऐंशी टक्के लोकांनी त्यांना बघितलं पण नसेल, फोटोतच बघितलं असेल, काय बघायचं असेल. आज बऱ्याचशा गोष्टीमध्ये आज आम्ही साहेब रिंग रोडला या ठिकाणी फिरायला लागलोय, कॉलन्यांमध्ये फिरतोय. आज बऱ्याच जणांच्या घरांमध्ये मताची विभागणी केलेली एक दिसून येते. जे साहेब नवरा बायकोचं मध्ये बायकोचं मत एकीकडं आहे, नवऱ्याचं एक एक एका केंद्रावर आहे, मुलग्याचं एका केंद्रावर आहे, एका घरात तीन तीन ठिकाणी एका घरातलीच मतं तीन तीन ठिकाणी विभागली गेल्यात. हे ठरवून आहे या ठिकाणी मतदानाचा टक्का कमी व्हावा, हा परिसर ऋतुराजदादा बंटी पाटील यांना मानणार आहे आणि ह्या ठिकाणी मतदान कमी व्हावं ह्या विचित्र आणि चुकीच्या भावनेतून या ठिकाणी बरीचशी मतदानं ही विभागली गेलेली आहेत. आज या ठिकाणी काम करत असताना मी जास्त आता काय बोलत नाही, परंतु आज दादांनी परवा आमच्या इथे एक असेल या रिंग रोड परिसरात म्हणजे रंकाळ्यापासून साळोखे नगर आणि या एवढ्या पट्ट्यातच फक्त एक चार कोटी रुपये खर्च करून पाच अभ्यासिका बांधल्यात. ह्या अभ्यासिका बांधण्यामागचा त्यांचा उद्देश काय होता की आज गोरगरीब घरातले असतील, जे होतकरू तरुण आहेत आपले, हे तरुण चांगल्या पद्धतीने शिकावे, स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घ्यावं, ती कुठला जर अधिकारी म्हणून एखाद्या ठिकाणी जावावा, मोठ्या पदावर बसावा, या भावनेतून त्यांनी पाच अत्याधुनिक अभ्यासिका या ठिकाणी आपल्यासाठी हे केल्या कामं. त्यातल्या दोन अभ्यासिका पूर्ण आहेत, साधारण पंधरा दिवसात त्या ठिकाणी विद्यार्थी चालू पण होतील. बाकीच्या साधारण एक महिन्या दीड महिन्यात तीन अभ्यासिका या ठिकाणी पूर्ण होतील. त्याचबरोबर जॉब फेअरचा विषय असेल, दक्षिण जॉब फेअर म्हणून घेतला, साधारण अडीच हजार विद्यार्थी आपले आले त्या ठिकाणी, साधारण अडीचशे कंपन्या ऑल ओव्हर इंडियामधून या ठिकाणी आणल्या. पहिल्यांदा कोल्हापूरच्या इतिहासात पहिल्यांदा झालं की बाहेरची कुठली तरी माणसं पुन्हा मुंबईलाही जॉब फेअर होतात, त्या ठिकाणी कंपन्या येतात, परंतु कोल्हापूरसारख्या लहान शहरामध्ये सुद्धा अडीचशे कंपन्या त्यावेळी त्यांनी आणल्या. आज त्यातून हजारो विद्यार्थ्यांना एकेकाच कंपनीमध्ये, आपल्या कोल्हापुरातल्याच काही कंपन्यांमध्ये एकेका कंपनीमध्ये पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस मुलांना या ठिकाणी जॉब लागले. असे मुंबई, पुणा बऱ्याचशा ठिकाणी शेकडो तरुणांना त्या जॉब फेअरमधून या ठिकाणी जॉब लागले.
वृद्धांसाठीचं आज साळोखीनगरला एक बघून या म्हणजे अभ्यास हे विरंगुळा केंद्राने हे केले, साधारण तीन कोटी रुपये खर्च करून जागा मोठी उपलब्ध त्या ठिकाणी करून असल्यामुळं त्या ठिकाणी तीन कोटी रुपये खर्च करून विरंगुळा केंद्र वृद्धांसाठी आणि सर्वांसाठीच त्या ठिकाणी केलेलं आहे, ज्या बघून येण्यासारखे काम त्या ठिकाणी केले. तशाच पद्धतीचे एक चार पाच ठिकाणी व्हावं अशी बंटे साहेबांची अपेक्षा आहे. म्हणजे ह्या आपल्या परिसरांमध्ये जे वृद्ध नागरिक असतील, वृद्ध महिला असतील, माता भगिनी असतील, सगळ्यांना उपलब्ध करून द्यावे. म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त काम कसं करता येईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला आपलं असलेलं पद, त्या पदाचा वापर करून, आपल्या संबंधाचा वापर करून जास्तीत जास्त निधी आणून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत सार्वजनिक सुविधा या ठिकाणी कशा पोचवता येतील हे बघणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय ऋतुराज दादा आहे. आणि लोकप्रतिनिधीची सगळ्यात महत्त्वाची जर कुठलं बाब असली पाहिजे तर ती म्हणजे अवेलेबिलिटी, म्हणजे तो माणूस उपलब्ध असला पाहिजे. जर लोकप्रतिनिधी जर उपलब्धच नसेल तर आपण कामं सांगणार कोणाला? ही अवेलेबिलिटी जरासं प्रत्येकानं बघितली पाहिजे, याचा विचार केला पाहिजे. आज जे दोन उमेदवार आहेत त्यापैकी ऋतुराज दादा यांची अवेलेबिलिटी जर बघितली तुम्ही, सकाळपासून चोवीस तास तुम्हाला उपलब्ध असणारा माणूस आहे. तुम्ही कधीही कुठलं काम सांगा, कधीही फोन करा, फोन नंबर त्यांचे सार्वजनिक आहे, सगळे बंटे साहेबांचा फोन नंबर सार्वजनिक आहे, कधीही तो फोन बंद नसतोय, कधीही फोन करा. समजा एखाद्या वेळेस काहीतरी कामात असेल, काय असेल तर नंतर त्या ठिकाणी फोन केला जातो, काय काम आहे विचारलं जातं. तेच समोरच्या बाजूच्या नंबर पण माहीत नसतात आणि इलेक्शन ज्या वेळेला येईल त्यावेळेला या ठिकाणी उमेदवार फक्त या ठिकाणी दिसतो. साहेब आता नवीन एक त्यांनी सिस्टीम आता गेल्या इलेक्शनपासून चालू केली आहे. ते इलेक्शन आली की एक कुठंतरी आता तीन प्रभागात मिळून कुठंतरी एक साधारण दोन तीन कॉलन्यांमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते ते करतात, दुसरं कुठलं काम करत नाहीत. कॉन्क्रीटच्या गाड्या आणायच्या आणि वतायच्या. साहेब काय व्हायला लागले आता, म्हणजे त्या कॉन्क्रीटच्या कामाची एवढी अडचण व्हायला लागली काही काही ठिकाणी तर लोकांनी आता इथं आमचे बाजीराव टाकळे वगैरे असतील तिन्ही साहेब माणसं अंगावर जायला लागले करू नका म्हणून. कारण आज रस्त्यापेक्षा म्हणजे त्यांच्या उंबऱ्यापेक्षा आता ही कुठली कॉलनी इथं रस्ता आत केला ते मृत्युंजय कोण आहेत काय तिथली? जे साहेब मेन रोड आहे आणि मेन रोडच्या घरांच्या पेक्षा उंबऱ्यापेक्षा त्याची उंची साहेब नऊ नऊ इंच आणि एक एक फूट वर आहे, सगळं पाणी आज जाणार. म्हणजे असं प्रत्येक गेल्या वर्षी त्यांनी काही ठिकाणी रस्ते केले, त्या ठिकाणी नागरिकांना त्रास झाला. म्हणजे इलेक्शन आले की तेवढं कॉन्क्रीटच्या कुठल्या तरी गाड्या त्या कंपनीवर कुठल्या तर करार करायचा आणि दोन चार दोन पाच ठिकाणी काम करायचं, एवढाच त्यांचा विषय असतो. आज आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आज आपल्याला चांगलं काम करणारा माणूस, नेहमी उपलब्ध असणारा माणूस आणि चांगली भावना लोकांच्याबद्दल असणारा माणूस या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचा आहे. बऱ्याचशा गोष्टी आता ते मगाशी आमच्या भगिनीने एक सांगितले की ते माझी आता विद्यमान खासदारांनी एक वक्तव्य केले की आम्ही आम्हाला फोटो द्या, आम्ही बघून घेतो, व्यवस्था करतो. माझी आपल्याला जाहीर विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ करा. तुमचा नंबर त्यांचा कोणाकडे साहेब नसतोय, कोणाकडे आहे काय खासदाराचा नंबर? जरा असला तर हात वर करा, आम्ही नंबर पाहिजे तर तुम्हाला देतो. व्हिडिओ करून टाका आणि त्यांच्या जर हिंमत असेल का नाही तर ही कडेला उभारलेली आहे का नाही हे सगळे, ही वानर सेना प्रत्येकाच्या दारात असं लक्षात ठेवा, त्यात हिंमत असेल तर त्यांनी येऊन दाखवावी. आज त्याला स्टेजवर उभारून नुसती बोलायची सवय आहे, आम्हाला दारात लोकांच्यासाठी जायची सवय. जिथं चुकीचं कुठं होईल त्या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध असणार.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.